एकत्र असण्यासाठी तुम्हाला काय बरोबर वाटतंय हे तुम्ही ठरवलं पाहिजे.
बोला, भांडा एक वेळ तेही चालेल, पण अबोला धरू नका, तो मला फार जीवावर येतो.
marathi माणसांनी न्यूनगंडाची साखळी तोडली पाहिजे असं मला वाटतंय.
पण सिद्धूचं घरी लहानपणी टोपण नाव गोट्या असं होतं.
सकाळी उठल्या उठल्या जर का चहा द्यायचा असेल तर त्या या नावाने हाक मारतात, मनीषा चहा पाहिजे.
टायटलच्या शोधात असताना असं माझ्या आणि क्षितिच्या डिस्कशनमध्ये आलं की फर्स्ट क्लास टायटल हवं. तर मग असं आलं, मग त्या फॅमिलीचं आडनाव आणि फर्स्ट क्लास असंच करूया.
प्रेक्षका, बीज रवलंय आम्ही फर्स्ट क्लास दाभाडेचं, त्याचं तू झाड कर. नवराष्ट्रासाठी अप्रतिम इंटरव्ह्यू घेतलास माधवी वाडकर.
हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर NavaRashtra मुंबईमधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज माझ्यासोबत सगळ्यात ट्रेंडिंग असलेलं असं कुटुंब म्हणजेच फर्स्ट क्लास दाभाडे कुटुंब आहे. तर कसे आहात, एक्साइटेड आहात की नाही आणि कसं वाटतंय, मी प्रत्येकाला विचारेन. म्हणजे दोन तीन दिवस राहिले, चोवीस तारखेपासून हा सिनेमा येतोय, कसे फिलिंग्स आहेत?
प्रचंड एक्सायटेड आहे. सिरियस आहे, हसू माझ्याकडे असं बघू नका.
हा सिरियस नाही, माझा ही मुलाखत एकदम सिरियस आहे, कॉमेडी नाहीये.
हो हो नाही नाही.
आम्ही सगळे आता सिरियसली बघतोय अमेयाकडे.
सिरियस आहोत.
मी खूपच उत्सुक आहे आणि त्याचबरोबर म्हणजे खरं तर पहिल्यांदा असं नर्वस नाही वाटत आहे, जास्त उत्सुकता वाटते, कारण आम्ही सिनेमा बघितला आहे सगळ्यांनी मिळून आधी आणि एकदा आपण सिनेमा रिलीजच्या आधी बघितला की आपल्यालाच कळतं कसा झाला आहे. आणि डेफिनेट आता आम्ही तर स्क्रिप्ट वाचलं होतं, त्या सगळ्या भूमिका आम्हीच केल्यात, त्यामुळे सगळ्या गोष्टी आम्हाला आधीपासून माहिती होत्या, तरीसुद्धा आम्ही एन्जॉय करू शकलो सिनेमा. तर डेफिनेटली आम्ही सिनेमाबद्दल कॉन्फिडंट आहोत आणि मला असं वाटतंय की महाराष्ट्राला हा सिनेमा प्रचंड आवडेल असं मला वाटतं.
आणि नक्की तेवढी हाईप क्रिएट झाली आहे. सिद्धार्थ, तुम्ही तर ऑलरेडी इन्स्टावरती आणि सगळं छान सोशल मीडिया हँडल करताय, तर तुम्हाला किती विश्वास आहे की हा सिनेमा गाजेल?
मी जेव्हा हा चित्रपट लिहित होतो तेव्हाच मी ठरवलं होतं की सिद्धार्थ चांदेकर यांना या चित्रपटाचा सोशल मीडिया आपण देऊन टाकायचा. आणि प्रचंड
कॉमेडी नाही सांगितलं, सिरियस बोलायला सांगितलं.
नाही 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 असं करू शकतो.
प्रचंड मोठी स्पर्धा होती.
अमेय दादा इतकं सिरियस नाही
धर्मा आणि यशराजही मला हेच म्हणत होतं की आम्हाला त्यांची एजन्सी हवी आहे, पर-, परंतु मी खूप वशिला लावून ही एजन्सी मिळवून घेतली आणि ज्यामुळे आज हा सिनेमा ट्रेंडिंग आहे.
होणार आहेस तू असल्यावरती कॉमेडी होणार आहे.
विश्वास या- ह्यासाठी आहे कारण अ, अ, मला असं वाटतंय की हे ही सगळी आमच्या सगळ्यांची स्टोरी आहे. आम्हाला पण भावंड आहेत, आम्हाला पण म्हणजे सगळ्यांनाच आहेत, पण आम्ही सुद्धा या सगळ्या ही सगळी पात्र ज्या ज्या सिच्युएशन्स मधनं गेलेली आहेत त्या सिच्युएशन्स मधनं आम्ही सगळे सुद्धा गेलेलो. अ, यासाठीच आम्ही तो सिनेमा बनवलाय की प्रत्येक प्रेक्षकाला रिलेट व्हावं की अरे माझा भाऊ अशा असाच आहे, माझी बहीण अशीच आहे, माझी आई अशी आहे, आत्या अशी आहे, हे सगळ्यांना रिलेट व्हावं म्हणून हे सगळं बनवलेलं आहे.
त्यामुळे याचं जेव्हा आम्ही सगळं सोशल मीडियासाठी म्हणा किंवा इतर कुठल्या ॲक्टिव्हिटीजसाठी आयडिएशन करत होतो तेव्हा स खरंच खूप सोपं जात होतं, कारण रिलेटेबल काहीतरी तयार करणं प्रेक्षकांसाठी हेच एकमेव काम होतं. अं, पण आमच्या सगळ्यांचीच इन्व्हॉल्वमेंट एवढी होती, अ, म्हणजे हे काही हे कुठलंही फॉर्मल प्रमोशन नाही आहे सिनेमाचं. आम्ही खरंच दिवस रात्र एकत्र बसून आम्ही आम्ही अ, धमाल मस्ती वगैरे हे तर आमचं साईड बाय साईड चालू असतं, पण आम्ही जेन्युइनली आम्ही साडेतीन तास चार तास आम्ही एकत्र बसून डोकं खाजवून आम्ही विचार करत असतो की अशी कुठली आयडिया येते बाहेर की ज्यांनी प्रेक्षकाला वाटेल की नाही बाबा हे मला हे पाहायला जायचं आहे. सो ते ब्रेन स्टॉर्मिंग करता करता आम्हाला प्रत्येकालाच खूप सुंदर सुंदर आयडियाज मिळाल्या. मग जे काही सोशल मीडियाद्वारे केल्या, काही आम्ही प्रिंट ॲडव्हर्टायझिंगद्वारे केल्या. आणि मला वाटतंय हे प्रत्येक माणसाची इन्व्हॉल्वमेंटच एवढी भारी आहे की त्याच्यामुळे त्या सुंदर सुंदर आयडियाज बाहेर येत आहेत. सो हे सगळं इन्व्हॉल्वमेंटमुळे आहे. एकमेकांच्यात सुद्धा आम्ही इन्व्हॉल्ड आहोत आणि या सिनेमात तर आम्ही इन्व्हॉल्ड आहोतच आहोत.
मी तर खूप इन्व्हॉल्ड आहे तुझ्यामध्ये.
<laughs> I think खरं तर सगळ्यांनाच असं वाटतंय, प्रेक्षकांचे किंवा ह्यांचे रिव्ह्यूज ऑलमोस्ट येत आहेत की सगळे एक्सायटेड हा चित्रपट बघण्यासाठी. मला ना प्रश्न की दाभाडे हेच नाव का, किंवा ह्याच्या आधी काय वेगळ्या आयडियाज आल्या होत्या सरनेमसाठी, किंवा ह्याच्यासाठी काही वेगळी स्टोरी आहे का दाभाडे या नावामागे?
सरनेम नाही, असं नव्हतं. अ, एक कुटुंब ज्याचं आडनाव ठरत नव्हतं बरेच दिवस आणि अ, टायटलच्या शोधात असताना असं माझ्या आणि क्षितिच्या डिस्कशनमध्ये आलं की फर्स्ट क्लास टायटल हवं. तर मग असं आलं, मग त्या फॅमिलीचं आडनाव आणि फर्स्ट क्लास असंच करूया. आणि मग आडनाव कुठलं, तर काही आडनावांचे ऑप्शन्स आम्ही अ, एकमेकांना सांगितले, पण त्यात अ, माझी आत्याच आहे अ, दाभाडे. सो त्यामुळे मी असं म्हणलं की आपल्या जवळचं आपल्याला माहीत असलेलं आडनाव घेतलं तर अजून ते रिलेटेबल मला स्वतःसाठी होईल आणि मग मला जर ते एवढं पर्सनल वाटत असेल तर नक्कीच युनिव्हर्सल होईल.
नक्की, छान. अ, पुढचा प्रश्न असा विचारेन की जॉईंट फॅमिली आणि न्यूक्लिअर फॅमिली, खरं तर आपण ह्याच्यामध्ये एकत्र कुटुंब पद्धती बघतोय, तर तुमचे काय जॉईंट फॅमिलीचे काही अनुभव आहेत का की जे तुम्ही शेअर करू शकाल, किंवा तुम्हाला पर्सनली कुठली फॅमिली आवडेल?
<clears throat> मला पर्सनली फॅमिली आवडते. I think ते महत्वाचं आहे. न्यूक्लिअर फॅमिली हा बऱ्याच वेळेला अ, कम म्हणजे ते होतं कारण कम्फर्टेबल माणूस त्यांनी होतो. काम करत असतात, वेगळ्या शहरात असतात लोक, म्हणून न्यूक्लिअर फॅमिलीज बऱ्याच वेळेला होतात. <clears throat> जॉईंट फॅमिली, मोठी फॅमिली ह्या आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. त्यामुळे ते लोकांना कोणाला नाही आवडत जेव्हा खूप भावंड एकत्र असतात, मजा मस्ती होते.
बरोबर.
आणि अ, दुसरं म्हणजे फिजिकली खूप जवळ येऊन एकमेकांशी भांडणं करण्यापेक्षा मानसिक आणि हृदयाने एकमेकांबरोबर असणं महत्वाचं आहे. So joint family, when it comes to from your heart, I think that is more important. So family, as long as it's a family, it's good.
मला मला आणखी एक वाटतंय की जॉईंट फॅमिली असो किंवा न्यूक्लिअर फॅमिली असो, तुम्हाला काय उचित वाटतंय एकत्र राहण्यासाठी, एकत्र असण्यासाठी तुम्हाला काय बरोबर वाटतंय हे तुम्ही ठरवलं पाहिजे. तुम्हाला एकत्र राहणं महत्वाचं आहे का एकत्र असणं महत्वाचं आहे, आणि या दोन्हीमध्ये खूप फरक आहे. सो अशा अनेको फॅमिली आहेत ज्यातली एक फॅमिली काय अमेरिकेत आहे, एक भारतात आहे, एक ऑस्ट्रेलियात आहे, तरी सुद्धा ते एकत्र आहेत. ते सतत कनेक्टेड असतात. काहीही झालं, काही सिरियस घडलं, काही खूप चांगलं घडलं तर ते येतात एकत्र. ही फॅमिली सुद्धा मला भयंकर आवडते आणि मला ती सुद्धा आवडते की जे वर्षानुवर्ष एकत्र राहत आलेत, अ, सुखदुःखात साथ देत आलेत, प- पाठीशी उभे राहिलेत, ती सुद्धा मला फॅमिली भयंकर आवडते. सो तुमच्या आयुष्यात फॅमिली असणं गरजेचं आहे. नाती ही अ, तुम्ही अ, कोणावर थोपू नाही शकत की तू माझा भाऊ आहेस तर तू माझ्या बरोबरच असलं पाहिजे. नाही, त्या दोघांनाही तितकंच करेक्ट वाटलं पाहिजे की नाही हा माझा भाऊ आहे, त्यालाही वाटलं पाहिजे हा माझा भाऊ आहे. ते जेव्हा होतं ना तेव्हा मनापासून एकत्र असणं होतं आणि ते मला वाटतं प्युरेस्ट फॉर्म ऑफ फॅमिली आहे.
ह्या चित्रपटातली गाणी अप्रतिम आहे, सगळीच गाणी. तुम्हाला प्रत्येकाला कुठलं गाणं स्वतःचं फेवरेट असं वाटतं? आणि त्यानंतर मी तोड साखळी ह्या गाण्याबद्दल विचारेन की कुठली साखळी तुम्हाला अशी तोडावीशी वाटते आता जी काही पद्धत आहे त्यातली.
मी माझं फेवरेट गाणं सा- सांगून टाकतो. माझं फेवरेट गाणं मनाला लाइटिंग आहे. हे माझं अत्यंत फेवरेट गाणं आहे.
ओके.
त्याच्याच बरोबरीनं आणखी एक फेवरेट गाणं आहे जे सिनेमा रिलीज झाल्यानंतर आम्ही एक सरप्राईज म्हणून तुमच्यासाठी देऊ आणि ते गाणं आउटस्टँडिंग आहे.
तू ज्या गाण्याबद्दल मी परत विचारीन असं म्हणालीस तोड साखळी, ते माझं या सिनेमातलं सगळ्यात आवडतं गाणं आहे.
तोड साखळी.
अ, त्याचे शब्द फार फार उत्तम लिहिलेले आहेत क्षितिज पटवर्धन यांनी आणि मला त्याच्यात त्या गाण्यात एक ओळ आहे की आंधळ्या भक्तीची डोळस भक्तीने तोड साखळी. तर ते मला सगळ्यात मला मी ते ऐकलं जेव्हा गाणं तेव्हा मला ते सगळ्यात जास्त भावलं होतं. So that is my most favourite song. मला वाटतं आत्तापर्यंत म्हणजे अ, झिम्मा झिम्मा टू, सनी आणि fussclass Dabhade या चारही सिनेमांमधलं माझं सगळ्यात आवडतं गाणं तोड साखळी आहे.
आणि कुठली साखळी तुला तोडायची?
आणि कुठली साखळी तोडावीशी?
अ,
कुठली साखळी तोडायची?
आत्ता मी सांगितलं तीच साखळी मला तोडायची.
ठीक आहे.
आंधळ्या भक्तीची डोळस भक्तीने तोड साखळी. हे जनरली सगळ्यांसाठीच आहे, आपल्या सगळ्यांसाठीच आहे. सो मला ती जर अ, साखळी तोडता आली तर मला फारच बरं वाटेल. राजसी.
माझं फेवरेट गाणं आहे दिससरले. मी ऑन लूप ते ऐकत असते. आणि साखळी तोडायची तर मी म्हणेन अबोला, अबोल्याची साखळी, कारण तो सर्वात वाईट असतो. कारण म्हणजे तुम्ही बोला, भांडा एक वेळ तेही चालेल, पण अबोला धरू नका. तो मला फार जीवावर येतो आणि तो मला सहन नाही करता येत. तर कुठल्याही नात्यामध्ये अबोला आला असेल तर ते तोडा आणि ते जे नातं आहे ती ती साखळी तोडा, बाकी सगळं नीट होत राहील मग.
मला वाटतं मितालीनी शिंकण्याची साखळी तोडावी.
खरंच मलाही तीच तोडायची आहे साखळी.
बरी आहेस का तू?
हो हो.
अ, माझं या चित्रपटातलं फेवरेट गाणं दिससरले आहे, अ, कारण ते अ, ज्या सिच्युएशनला जशा पद्धतीने बनलं ते फार गमतीशीर आहे. म्हणजे अक्षरशः मी वैतागून अमित राज आणि क्षितिज यांना भेटायला गेलो होतो आणि मी म्हटलं की अरे ते क्रॅकच होत नाहीये गाणं, त्याचा ना मला शब्द माहिती आहे ना चाल माहिती आहे आणि मला शूट करायचं आहे, मी आता रेकीवर चाललोय तर मला लोकेशन बघावं लागेल त्यानुसार, तर तुम्ही मला पटकन द्या ते गाणं. आणि अ, मी असं बोललो आणि क्षितिज म्हणाला हं ऐका रे ऐका. तर त्यांनी जे ऐकवलं ते फायनल गाणं होतं, म्हणजे हेच शब्द होते. आणि त्यावर अमितराज उठून बाहेर निघून गेला ऑफिसच्या त्याच्या. तर मी म्हटलं बघा हे सिरियसनेस आहे, म्हणजे मी आत्ता इथे बसलोय. मी भयंकर चिडलेलो होतो आणि अमित असा बाहेर ना आत आला आणि म्हणाला हं ऐका, आणि त्यांनी चाल ऐकवली, ती अख्खी चाल फायनल झाली. ही मी गोष्ट सांगतोय नऊ वाजता, बारा वाजता क्षिती तिचा प्रयोग संपून तिथे ऑफिसला आली, तिला अख्खं गाणं त्यांनी ऐकवलं आणि ते गाणं लॉक झालं. सो मला असं वाटतं की ज्या प्रत्येक अ, गोष्ट सुचण्याची अ, एक वेळ असते आणि ती वेळ त्या दिवशी होती आणि फार गमतीशीर किस्सा आहे तो माझ्यासाठी. आणि अ, कुठली साखळी तोडावीशी वाटेल तर मागे खेचणाऱ्या मागे नेणाऱ्या रूढी परंपरांची साखळी शंभर टक्के तोडायला पाहिजे आपण.
माझं फेवरेट गाणं आहे मनाला लाइटिंग, कारण ते दोन म्हणजे ते जे शब्द आहेत मनाला लाइटिंग हे अ, अ, आजच्या सगळ्या अ, तरुण पिढीला खूप आवडतील असे शब्द आहेत. पण तरी ते गाणं उथळ आहे असं मला वाटत नाही. अ, तरी त्या गाण्यातल्या शब्दांना भरपूर चांगला गहन अर्थ आहे आणि चालही अतिशय अ, गोड आहे त्या गाण्याची. अ, मी येता जाता गाडीत ते गाणं स सतत ऐकत असतो. आणि साखळी कुठली तोडावीशी वाटेल तर मला असं वाटतं की marathi माणसांनी न्यूनगंडाची साखळी तोडली पाहिजे असं मला वाटतंय.
वा,
आपण अ, कुठलाच न्यूनगंड बाळगला नाही पाहिजे. आपण marathi आहोत, आपण महाराष्ट्रात राहतो, आपण marathi भाषा बोलतो. या सगळ्या गोष्टींचा आपण गर्व आणि अभिमान बाळगला पाहिजे.
आता येस.
मला एक साखळी तोडावीशी वाटते, म्हणजे दोन खरं तर, की प्रेक्षकांना काय हेच आवडतं हे या विचाराची साखळी तोडायला पाहिजे आणि marathi cinema O T T किंवा टी व्हीवर आल्यावर बघू या पण विचाराची साखळी आम्हाला सगळ्यांना एकत्र मिळून खूप मनापासून तोडायची आहे आणि फर्स्ट क्लास दाभाडेपासनं आम्ही ती साखळी तोडण्याची सुरुवात करूच.
हम्म. सुरू. आणि I hope हे नक्कीच होऊन जाईल. अं, ह्या चित्रपटामध्ये आपण बघतो किंवा कुटुंबात पण आपण एक टोपण नाव देतो सगळ्यांना, तर ऑफ the set तुम्ही एकमेकांना काय टोपण नावाने हाक मारतात किंवा तुम्हाला कुटुंबात काही टोपण नावं काय आहेत?
आहेत.
सिद्धार्थ चांदेकरचं नाव आपल्याला माहिती आहे.
खूप बरं वाटलं. चोवीस जानेवारी पासून
नाही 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 अ, सिद्धार्थ चांदेकरला सेटवर नाही,
सेटवर सेटवर
सेटवर किंवा आयुष्यात सुद्धा तुम्ही एकमेकांना टोपण नावाने काय हाक मारता?
आयुष्यात आम्ही एकमेकांना टोपण नावाने, म्हणजे सिद्ध्याला सिद्धी, सिद्धार्थला सिद्ध्या किंवा सिद्धी असं म्हणतो. पण सिद्धूचं घरी लहानपणी टोपण नाव गोट्या असं होतं, हे मी सांगून टाकलं, त्याला आठवत नसेल म्हणून.
Ameya, तुला तुझं काय नाव होतं?
मला सेटवरचं टोपण नाव सर असं आहे.
हं?
<laughs> आणि घरी?
नाही, आम- आ- आमच्यासाठी आम्या येतो. कधी कधी आम आमुडी होतो प्रेम आल्यावरती, पण इतर वेळी आम्या असतो.
वर्षात एकदा. कॉमेडी नाही करायचं तू त्यांना सांग.
नाही नाही, आता मी कॉमेडीवर आली आहे.
हं,
आली आहे.
सिरियस सिरियस बंद, आता कॉमेडीवर आली आहे.
आता आली आली आता बघच, आवडच तिने सोडून टाकली.
आता कट्ट्यावर आलेलो आहोत प्रॉपर.
हं.
येस.
अ, क्षितीला मालकीणबाई म्हणतो आम्ही,
आम्ही नाही, तू.
तू म्हणतो, आम्ही कधीच नाही.
बरेच लोक म्हणतात. अ, राजसीला मी प्रेम प्रेमा हा, हे काय आहे?
केसीसी
केसीसी काय आहे?
केसीसी असं राजसीचं एक टोपण नाव आहे.
म्हणजे
क्षितीची केअर गिवर.
हो हो हो.
एत्रीची.
घाबरली होती, घाबरली. केअर गिव्हर. तिचं अजून एक टोपण नाव आहे राजश्री.
केअर टेकर
खूप लोकांना राजसी असं नाव तिचं घेता येत नाही.
तिचं खरं नाव आहे राजसी बिहेव.
<laughs> भावे बी हे.
भावे नाही, बिहेव.
हेमंतला ढोम्या म्हणतात.
मी भैयू म्हणते.
हा, ही भैयू म्हणते, बाकी मी हेमंतच म्हणते किंवा हेमू म्हणते, पण बाकी ढोम्या म्हणतात.
अजून काय म्हणतेस?
अजून काही नाही म्हणत.
अजून काय म्हणतेस सांग ना.
नाही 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 सिद्ध्या, आता चोवीस जानेवारीला आमचा सिनेमा येतोय fussclass Dabhade, नक्की या बघायला.
तर ऐका, क्षितिजोग, क्षितिजोग या हेमंत ढोमेला सकाळी उठल्या उठल्या जर का चहा द्यायचा असेल तर त्या या नावाने हाक मारतात, मनीषा चहा पाहिजे.
तुमच्या दोघांच्या नाही, हे खोटं आहे.
हे सगळ्यांनी ऐकलेलं आहे.
कोणी सगळ्यांनी ऐकलं?
गोट्या
पचमा काढला.
Come back, come back, come back.
क्या बात है, वा वा.
कॅरेक्टर असतात लग्नामध्ये, आत्या मामा, तर असे कुठले कॅरेक्टर आहे लग्नातले जे तुमच्या अजूनही लक्षात आहेत? म्हणजे स्पेसिफिक कॉमेडीवाले असे कॅरेक्टर्स.
एक ना बेबी आत्या टाईप कॅरेक्टर सगळ्यांकडेच असतं.
हो.
बेबी आत्या, छबी आत्या. आणि त्या आत्या ज्या आहेत ना, मला काय होतं कधी कधी तुमचं काय कार्यभाग आहे तेवढा उरका, बाकी कशाला लक्ष द्यायचंय. पण त्यांना सगळ्यांमध्ये लक्ष द्यायचं असतं. आणि अशी एक आत्या, एक मावशी ही प्रत्येक घरात, प्रत्येक लग्नात असते. म्हणजे अं, त्या लग्नातच त्या नवऱ्या मुलीचा पाणउतारा कसा होईल किंवा सगळंच कसं चुकलंय असं वाटतं. अशी कॅरेक्टर्स तर मी तर खूप पाहिलेत. रादर प्रत्येक लग्न लग्नात एक असतंच.
माझे सगळे काका कॅरेक्टर्स असं नाही, पण ते एक्सपर्ट आहेत. म्हणजे ते लग्न समारंभ एक्सपर्ट आहेत. ते समजा एखाद्या लग्नात गेले, पाहुणे म्हणून जरी गेले आणि त्यांना असं वाटलं की इकडे मॅनेजमेंटची गडबड होती, तर ते मैदानात उतरतात आणि अ, मुलीकडच्यांना प्रचंड मदत करतात की जेवणाला कि किती ताटं आहेत, कोण किती लोकं बसली, पुढची पंगत आता भरवा, तिकडे ते कोपऱ्यात आहेत वगैरे, असं ते क- म्हणजे रेग्युलर बेसिसवर करू शकतात.
जे मॅनेजमेंट करणारे पूर्ण.
मॅनेजमेंट खूप भारी करतात ते सगळे.
तुमच्या लग्नातले तर किस्से असतील कॅरेक्टर्सचे.
हो, मा- माझ्या लग्नात अ, फार म्हणजे फार त्रास दिला होता. माझी गर्लफ्रेंड आली होती आणि ती लई छायला. नेक्स्ट डे माझ्या बायको बरोबर मग मी खूप गॉसिप केलं तिच्याबद्दल. त्या गर्लफ्रेंडने हैराण केलं होतं, भांडली होती माझ्याशी, का लग्न करतोयस तू तिच्याशी वगैरे.
हो, मग दुसऱ्या दिवशी बायको काय म्हणाली?
घाल घाल शिव्या घातल्या.
Thank you.
Thank you म्हणाली. आणि जे
सांग खरं काय ते, लोकांना खरं वाटेल.
काल हो ना.
सो म्हणजे खरं काय आता ते- ते- तेवढं तर कळेल ना यार तुम्हाला. तर लग्नाआधी माझी गर्लफ्रेंड ही होती, हीच ती.
नाही तर कमेंट्स येतील गर्लफ्रेंडचं नाव सांगा म्हणून.
ही लग्नाच्या आदल्या दिवशी गर्लफ्रेंड होती माझी, जी भांडली
हीच ती लग्नात
ते पण नाही कळलं लोकांना.
माझ्याशी
You tell.
भांडली माझ्याशी आणि मग नेक्स्ट डे बायको झाल्यानंतर कमी
कमी म्हणते.
कशी कमी भांडले काल तुझ्याशी.
भांडली. हे असं घ्या, तू बोल.
अ, न- नवऱ्या मुलाच्या लग्न झालेल्या दीडशाण्या मैत्रिणी असतात ना,
अरे पर्सनल.
मला तर एक चांगलीच माहिती आहे.
की की उगाच आहे की नाही नाही अगं असं नसतं, हे असं असतं, पण तू त्याची मैत्रीण आहेस ना, तू त्याचं बघ ना, तू मा- मला आहेत माझ्या मैत्रिणी सगळं करायला.
कोण रे?
क्लॅरिटी सगळ्यांना माहिती.
सो
सगळ्यांना
गेस केलं, गेस.
ही कॅरेक्टर मला जरा
ही कॅरेक्टर मला जरा
हा.
मी सांगितलं, मला नाही आठवत. अच्छा, मी नाही सांगितलं.
नाही कॅरेक्टर
नाही, पण असं नाही मला. हे अशी माणसं माहिती आहेत मला लग्नात असणार.
जी डोक्यात जातात पण ती जनरलच जातात.
हा, डोक्यात जात, पण ती सगळ्यांच्याच लग्नात असतात.
हा,
काहीही केलं की त्यात अ, हे कसं चुकीचं आणि हे कसं अजून छान करता आलं असतं, तुम्ही करा मग, असं सांगावं असं वाटतं.
व्यत्यय कसा.
पण ते काय सगळ्या लग्नात असतं.
Same same.
माझ्या लग्नात कॅरेक्टर एकच होतं, माझा नवरा. बाकी सगळं ओके होतं. काय?
कोणाच्या लग्नाची आता आतुरतेने वाट बघत आहात?
काय काय?
कोणाच्या लग्नाची आतुरतेने वाट बघत आहात?
नाही रे, का नाही, अजिबात नाही.
अ, आमचे आमचे सिनेमॅटोग्राफर सत्यजित शोभा श्रीराम
खूप वेळ खूप मित्र आहेत असे आपले.
यांच्या लग्नाची तर प्रचंड आतुरतेने आम्ही वाट पाहत आहोत. कारण
म्हणजे जर आपण टॅग करतो तसं कोण असेल टॅगिंग मध्ये?
सत्यजित शोभा श्रीराम
सत्याचे.
शोभा श्रीराम
अ, आमचे सिनेमॅटोग्राफर. कारण आमच्या गँगपैकी आता बऱ्याच जणांची लग्न झाली, त्यामुळे आता कोणाच्या लग्नाची उत्सुकता किंवा कोणीतरी आम्हालाही बॅचलर्ससाठी वगैरे कुठेतरी घेऊन जाईल ही आशा आता फक्त ते- ती महाराष्ट्रानेच सोडली आता.
आणि ललितच्या ल- लग्नाची नाही आम्हाला उत्सुकता. ती काळजी ती काळजी आहे आम्हाला, त्यामुळे ती उत्सुकता नाही, ते नाही, पण सत्याची हो.
बरोबर.
म्हटलंय तुला हे.
सेम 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 उत्तर.
काय सांगाल, अपील काय कराल?
Come on.
Appeal एका उखाण्याने करतो.
अरे
हो हो
हो,
तू असे उखाणे घेतोस आणि नंतर आम्हाला घ्यायला लागतात.
उखाणा असा आहे. प्रेक्षका
हा, प्रेक्षका काळजाला भिडतोय तो आता.
प्रेक्षक.
प्रेक्षका
परत लिंक घ्या, परत लिंक घ्या, ही लिंक परत.
परत.
प्रेक्षका प्रेक्षका, बीज रोवलंय आम्ही फर्स्ट क्लास दाभाडेचं, त्याचं तू झाड कर.
हा हा.
नवराष्ट्रासाठी अप्रतिम इंटरव्ह्यू घेतलास माधवी वाडकर.
क्या
क्या
Thank you,
बात.
धन्यवाद.
ए!
ऑल the best तुम्हाला सगळ्यांना NavaRashtra navabharat कडून सुद्धा.
thank you, thank you, thank you, thank you, thank
Thank you, thank you.
Thank you.
you.